करवीर तालुक्यातील भामटे इथं शनिवारी सकाळी हनुमान पाणी पुरवठा संस्थेच्या लिफ्ट विहिरीजवळ विजेचा धक्का बसल्यानं एका म्हशीचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी तत्काळ वीज पुरवठा खंडित केल्यामुळे पुढील अनर्थ टळला. करवीर तालुक्यातील भामटे गावातील मुख्य रस्त्यावर हनुमान पाणी पुरवठा संस्थेची लिफ्ट विहीर आहे. या ठिकाणी शेतीसाठी वीज पुरवठा करणारा ट्रान्सफॉर्मर आहे. त्या ठिकाणी जमिनीपासून दोन फुटावर फ्यूज पेटी आहे, तीही जीर्ण झाली आहे. ट्रान्सफॉर्मर शेजारी जनावरं पाण्यासाठी, महिला कपडे धुण्यासाठी आणि लहान मुलं आंघोळीसाठी गर्दी करतात. शनिवारी वारंवार विद्युत प्रवाह खंडित होत असल्यानं हनुमान पाणीपुरवठा संस्थेचे कर्मचारी पंढरीनाथ पवार यांनी ट्रान्सफॉर्मरच्या पेटीतील फ्यूज तपासणी करण्यासाठी हात लावला. त्यावेळी त्यांना विजेचा धक्का बसला. त्यानंतर संदीप पाटील या शेतकऱ्यालाही विजेचा धक्का बसला. त्यांनी कर्मचाऱ्यांना याबाबत कल्पना दिली. याच दरम्यान सरिता पाटील या जनावरांना पाणी पाजण्यासाठी तिथं घेऊन आल्या. मात्र ट्रान्सफॉर्मरजवळ गेल्यावर म्हशीला विजेचा धक्का बसून म्हैस कोसळली आणि तडफडत म्हशीनं जीव सोडला. दरम्यान महावितरणचे कुडित्रे शाखा उपअभियंता आणि जयसिंग पाटील यांनी ट्रान्सफॉर्मरचा वीज प्रवाह बंद केला. पूर्ण तपासणी केल्यावरच वीज प्रवाह जमिनीत उतरण्याचं नेमकं कारण कळेल असं अभियंत्यांनी सांगितलं. शाळा सुटल्यानंतर दुपारी लहान मुलं या लिफ्ट विहिरीवर आंघोळीसाठी गर्दी करतात, पण म्हशीचा विजेच्या धक्क्यानं मृत्यू झाल्यानं खळबळ उडाली आहे.